राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
दोन हजार सतराला त्या सगळ्या प्रोसेसमध्ये मी स्वतः इन्व्हॉल्ड होतो. त्या सगळ्या प्रोसेसचे कसे बारा वाजवले गेले शेवट शेवट, त्याचा मी साक्षीदार सुद्धा आहे. त्यावेळेला कदाचित त्यांना वाटलं होतं की आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर जातो की काय, युती करतो की काय, म्हणून ती निवडणुकीसाठी खेळलेली खेळी होती दोन हजार सतराला उद्धव ठाकरेंनी. मी सांगितलं ना तुम्हाला, नंतर त्यांनी फोन उचलायचे बंद केले. आता दगा कोणी दिला हा पुन्हा सांगायचा विषय नाहीये, तो अद्यारूटच आहे कोणी केलं ते. कारण बाळा नांदगावकर स्वतः दोन हजार सतराला मातोश्रीवर जाऊन आलेले, नांदगावकर साहेब स्वतः गेलेले. तरी म्हणजे नांदगावकर साहेब दादरवरनं मातोश्रीवर गेले, पण उद्धव साहेब पहिल्या मजल्यावरनं तळमजल्यावर आले नाही. हा विषय आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे आता दोन हजार सतराचा विषय काय झाला तो तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. दोन हजार चौदाला काय झालं हेही तुम्हाला मी काल सांगितलंय. त्यामुळे विषय असा आहे आत्ताच्या पुरता की निवडणुका निवडणुकीच्या वेळा बघू. आत्ता मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी, सगळ्या महाराष्ट्रातल्या ज्यांना ज्यांना मराठीबद्दल प्रेम आहे, ज्यांना ज्यांना महाराष्ट्राबद्दल आस्था आहे, त्या सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. अशी व्यापक भूमिका साहेबांनी कालच्या मुलाखतीत मांडली असं माझ्यासारख्या एका राजकीय कार्यकर्त्याला वाटतं.
पण या सगळ्यांमध्ये मराठीच्या मुद्द्यांवर जर आता ते हे दोन्ही पक्ष, म्हणजे तुमचा पक्ष आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष, जर मुद्द्यावर एकत्र आला तर कुठे ना.